पुण्यातील JSPM शिक्षण संस्था संचलित Jaywantrao Sawant college of education, Hadapsar, Pune या ठिकाणी नुकतीच भारतीय ज्ञान प्रणाली आणि शिक्षण या विषयावर मल्टी डिसिप्लिनरी राष्ट्रीय शैक्षणिक परिषद पार पडली. यावेळी मान्यवरांकडून भारतीय संस्कृती, परंपरा, अध्यात्म आणि त्याला विज्ञान तसेच तंत्रज्ञानाची जोड देऊन प्रगत राष्ट्र बनलं जाईल असा सूर निघाला. या परिषदेचे उद्घाटक आणि प्रमुख पाहुणे संस्थेचे संस्थापक सचिव, महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी व्हिडिओच्या माध्यमातून परिषदेला शुभेच्छा दिल्या. या परिषदेचे प्रमुख पाहुणे आणि तज्ज्ञ मार्गदर्शक श्रीकृष्ण विद्यापीठ मध्य प्रदेश कायदा विभागाचे डीन, माजी कुलगुरू प्रोफेसर डॉक्टर दिनेश बाबू यांनी बोलताना सांगितलं की जर आपल्याला प्रगत देशांमध्ये नंबर 1 ला यायचं असेल तर भारतीय ज्ञान प्रणाली ही राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 याची अंमलबजावणी उत्तमरित्या देशांमध्ये झाली तरच ते शक्य आहे. परंतु हे शक्य करण्यासाठी संसदेमध्ये यासाठी जमा होणाऱ्या प्रत्येक राज्यातील महसुलामधून विशेष 1% निधी खर्च करण्याचा कायदा केला पाहिजे, तर हे शक्य आहे. जर भविष्यात दुसरं सरकार आलं तर पुन्हा या योजना बाजूला केल्या जातात आणि त्यामुळे पिढ्यानपिढ्या सर्व बर्बाद होतं. तसेच शिक्षणाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण बदल घडवून आणण्याची जबाबदारी शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाची आहे. गुरुकुल शिक्षण पद्धतीचे गाढे अभ्यासक शिक्षणतज्ञ डॉक्टर चंचल मालवीय यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की अलीकडच्या काळामध्ये पूर्व प्राथमिक पासून पाश्चात्य संस्कृतीचं दर्शन होत आहे, हे थांबवलं पाहिजे. त्याचबरोबर भारतीय ज्ञान प्रणाली प्रत्येकानं समजून घेऊन आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा वापर केला पाहिजे. अलीकडेच केंद्रीय पातळीवर भारतीय शिक्षा बोर्ड या कामामधून नक्कीच देशाची संस्कृती, अध्यात्म आणि नैतिकता या टिकून राहतील, परंतु त्यासाठी विशेष जबाबदारी म्हणून शिक्षकांनी डोळसपणे काम करावं. व्यासपीठावर माजी कुलगुरू प्रोफेसर डॉक्टर दिनेश बाबू, शिक्षणतज्ञ चंचल मालवीय, संस्थेचे उपाध्यक्ष Giriraj Sawant, director Rishiraj Sawant, doctor Anil Bhosale, doctor Kanaiyalal Barbole, संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, डॉक्टर मारुती काळबांडे, शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य तथा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर खुशाल मुंडे, परिषदेचे कन्व्हेनर प्राध्यापक प्रवीण कासार, प्राध्यापक सीमा बनसोडे, तसेच को-कन्व्हेनर प्राध्यापक अजित चव्हाण, डॉक्टर भरत गोरडे, MBAचे संचालक डॉक्टर चंद्रकांत हाके, प्राचार्य डॉक्टर विनोद कुलकर्णी आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या परिषदेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे अध्यक्षीय समारोप करताना म्हणाले की भारतीय ज्ञान प्रणाली आणि शिक्षण या विषयावर पुण्यामध्ये पहिलीच राष्ट्रीय परिषद पार पडत आहे आणि त्याचा मान JSPM शैक्षणिक संकुल hadapasar याला मिळत आहे, त्याचा आम्हा सर्वांना आनंद आहे. त्याचबरोबर या परिषदेमुळे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 याची अंमलबजावणी करताना भारतीय ज्ञान प्रणाली याची सांगड घालून भारताला प्रगत देशांमध्ये वर्ग करण्याकरिता सर्वांचाच हातभार लागणं गरजेचं आहे. नक्कीच अशा ज्वलंत विषयावर चर्चा व्हावी आणि त्या चर्चेमधून सकारात्मकता निर्माण व्हावी हाच हेतू या परिषदेचा आहे, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. राष्ट्रीय शैक्षणिक परिषदेमध्ये जवळजवळ 187 जणांनी आपला सहभाग नोंदवला. तसेच यावेळी विविध राज्यातील प्राचार्य, प्राध्यापक, संशोधक, विद्यार्थी आणि शिक्षणतज्ञ तसेच भावी शिक्षक उपस्थित होते. त्यापैकी उपस्थितांनी आपलं संशोधन पेपर सादर केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आशा शर्मा आणि सुरेखा कांबळे यांनी केलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक कन्व्हेनर प्राध्यापक सीबा बनसोडे यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक अर्चना राऊत, प्राध्यापक प्रवीण कासार, प्राध्यापक दत्तात्रय साबळे यांनी करून दिला, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक अजित चव्हाण यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक दीपाली थोरात, डॉक्टर वर्षा गायकवाड, प्राध्यापक दत्तात्रय साबळे, सुग्रीव जाधव आणि इतर सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थी संसदेचे चेतन चितळे, मुसेब शेख, कोमल मुळीक, आशिया माडीगर, किरण विश्वकर्मा, गौरी सोलापुरे, सुलभा जगताप, रिया फर्नांडिस, मीरा देवी, रागिनी यादव, मयुरी बोरकर, शिवानंद निषाद, वर्षा त्रिपाठी तसेच पद्मल जाधव, नेहा कुमारी, पूजा पांडे, प्रचिती उत्तेकर, औदुंबर काळे, अवंतिका घुले, शिवानी पाटील, अश्विनी जाधव, अश्विनी वाघमोडे, किरण विश्वकर्मा, मनीषा बोने, मीरा पवार, मयुरी खरात, स्वप्नाली जाधव, अश्विनी जाधव, अजय कांबळे आदींनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीत आणि वंदे मातरम गीतानं झाली. रमेश कुंभार, zoom on news, Pune.